पुणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या मुख्य इमारतीसमोर आम आदमी पक्षाच्या वतीने उपोषण करण्यात येत आहे. अत्यंत गंभीर आरोप त्यांनी लावलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की इथले जे खाजगी ठेकेदार आहेत त्यांनी कामगारांचे पैसे खाल्लेले आहेत व मनोरुग्णालयाच्या आवारात आम- त्यांना दमदाटी केलेली आहे. या सगळ्या मुद्द्या अ, मुद्द्यांवर आपण अधिकच बोलणार आहोत Medical Superintendent of Pune Mental Hospital Doctor Shrinivas Kallod sir यांच्याकडनं. सर, अत्यंत गंभीर आरोप लावलेले आहे आम आदमी पक्षाच्या वतीने, उपोषण सुद्धा करत आहेत ते अ, सकाळपासनं. काय सांगाल याबद्दल?
त्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यानुसार त्या संबंधित पक्ष संघटनेकडनं आपल्याकडे निवेदन आलेलं आहे. त्या निवेदनात त्यांनी त्यांचे जे सफाईगार कर्मचारी आहेत त्यांचे किमान वेतन, पी एफ त्यांना जे मिळालेलं नाही आहे त्या मिळण्याविषयी त्यांची मागणी आहे आणि त्यांची मागणी रिजनेबल आहे. तर आपण पूर्णपणे त्याचे जे ॲक्च्युली त्यांना त्या बँकेत बँक स्टेटमेंटवर त्यांचं पूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्यांना जे काही अमाऊंट मिळालेलं आहे किमान वेतनानुसार मिळाले का नाही आणि जर मिळाले नसेल तर ते जे काही फरक असेल त्या फरक मिळ मिळण्याविषयी आम्ही कारवाई करू.
सर, एक महिला कामगारांशी आम्ही बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की मला दोन हजार सतरा पासून पी एफ नाहीये. आता त्यांना म्हणण्यात येतं की जे झालं ते गेलं, आता पुढच्या अ, अ, ह्या महिन्यापासून म्हणजे पुढच्या वेळेसपासून भेटेल.
हां, आता जे दोन हजार सतरापासून संबंधित ठेकेदार मेंटल हॉस्पिटलमध्ये काम करतात, पण मी चार्ज जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेला आहे. गेल्या दोन हजार चोवीस मार्चपासून संबंधितांचे देयक आम्ही अदा केलेले नाही आहे. त्या देयकातून जे काही ह्यांचं किमान वेतनचं देय आहे ते आपण किमान वेतनानुसार त्यांचा डिफरन्स वगैरे काढण्याचा आपण प्रयत्न करू.
सर, ब्र- या संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट सुद्धा करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता.
माननीय उपसंचालक कार्यालयाकडनं संचालक कार्यालयाकडे गेलेला आहे. पुढील कारवाई तिथे प्रगती
अ, मार्च प- महिन्यापासून थांबलेला आहे सर, असा त्यांनी आरोप केला.
आम्ही आपल्या लेवलवर जे काही कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कराय करू शकतो ते आम्ही करूयात आणि इतर बाबी जे काही त्यांच्या आहेत त्याविषयी आम्ही प्रस्ताव त्यांच्या एक प्रपोजल पाठवूया पुढे.
सर, शेव- शेवटचा प्रश्न, अ, त्यांनी एक आरोप असाही लावलेला आहे की आम्हाला मनोरुग्णालयाच्या आवारात त्यांनी दमदाटी वगैरे केलेली आहे.
नाही नाही त्याविषयी त्यांना आम्ही शोकॉज देऊ आणि त्यांना समज देऊ, आम्ही समज देऊ.
ठीक आहे. हे होते मेडिकल सुपरिटेंडंट डॉक्टर श्रीनिवास कलोड. त्यांचं असं म्हणणं आहे- आहे की जेही कामगारांचे अ, जे प्रश्न आहेत ते नक्कीच अ, ते लवकरच सुरळीत ते सॉल्व्ह करण्यात येणार आहेत व हा संबंधित ठेकेदाराला शोकॉज नोटीस देणार अ, येणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणात अजून पुढं काय होतं हे बघायचं राहणार आहे. News नेटवर्क थ्री सिक्स्टी मराठीसाठी मी जोएब शेख, पुणे. पुणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या मुख्य इमारतीसमोर आम आदमी पक्षाच्या वतीने उपोषण करण्यात येत आहे. अत्यंत गंभीर.